कसे काय मंडळी, welcome back to our new blog. मंडळी, आजचो ब्लॉग जबरदस्त असा, कारण आंगणेवाडीक आम्ही गेलेलो आज आणि जत्रेच्या दुसऱ्या दिवशी कसा वातावरण असतात आपण तुमका बघूक मिळतला. थोडे थोडे शॉर्ट असत आपल्याकडे, कारण आपण सर्दीने हैराण झालेले असो, त्याच्यामुळे ब्लॉग काय जास्त होऊक नाही. आपलो शॉर्ट व्हिडिओ पण इल्लेलो असा. आणि येताना आपण दिव्यासाठी काहीतरी घेऊन इलो आंगणेवाडीवरनं, तर दिव्यानं अजून काय बघूक नाही. एक मस्त वस्तू असा आणि आम्ही पण तिकडे युनिकच बघितलो. तुम्ही पण नक्की जत्रेत गेला असला तर तुम्ही नक्कीच बघितला असतालात. तर जे क्लिप असत आतमध्ये त्याच्यात तुमका बघूक मिळतला. आता तुम्ही पहिले तर क्लिप बघून घ्या की आज वातावरण तिकडे कसा होता. एकदम मस्त वाटत होता. आज पण गर्दी होती भयानक. मंडळी, आजच्या ब्लॉगचा टायटल वगैरे तुम्ही बघितलात तर जत्रा झालेली आंगणेवाडीची आणि आज दुसरा दिवस असा. तर जसं की बोललेलो आपण दुसऱ्या दिवशी जाऊचे होतो, तर आता आम्ही बाहेर पडतो. आणि ऑलरेडी तुम्ही बऱ्याच युट्यूबरचे ब्लॉग वगैरे बघितले असताल. तर जत्रेच्या दुसऱ्या दिवशी कसं वातावरण असतं आता आपण आता जाऊन बघूया. आणि आईची तयारी झालेली आहे बघा, बरोच टाइम लागलो आमका आता बाहेर पडायला एवढा वेळ झालेलो आहे बघा.
चला.
बघूया आता किती वाजता पोहोचतो, त्यानंतर जाऊया मस्त दर्शन वगैरे करूया. आणि खयची खयची आज असतली दुसरो दिवस असा, सकाळी ओटी वगैरे भरूची असतले, तर आमका पण ओटी भरूची आहे.
आज पण सकाळी गर्दी होती.
पासत बाबू, मी आणि आई. दिव्या गेलेला कामाक,
सुट्टी नाही.
सुट्टी नाही. झाला जाऊया चला.
देवाचा काहीतरी आहे.
खातात घे,
लाडू खाऊ बरं.
तुका वाटत का घ्यायचं?
कसे?
खाऊन बघ, खाऊन बघायचं चौदा.
उकडीचे मोदक
बनेगा, कम लेंगे छोटा. ये हाथ को नहीं लगता, सॉफ्ट होता है, बस स्लोली बोलो करना है. ऐसे ऐसे वॉलीबॉल बना के खेलने का.
कसे
ऐसे सिंगल भी आता है, पैकेट भी आता है. ऐसे घर में कहीं भी स्टिक करो, ये कांच को दीवार को कहीं भी टच करो, स्टिक होता है. कलरफुल है, जैसा लाइट है कलर बनेगा. ये सिंगल भी लेंगे बीस का एक, बीस का एक, पचास का तीन, हंड्रेड का सात. एक में दस बारह बॉलिंग बनेगा.
हम्म.
ये
पन्नास रुपये.
एक बलून से ये कभी भी बनाओ खराब नहीं होता.
किती दिले?
तर मंडळी अशा प्रकारे होता मंदिराकडे आज वातावरण आणि खूप जण भेटले. पहिले तर भेटले त्यांच्या मनापासून आभार की टाइम काढून भेटल्यात. आणि ऊन प्रमाणाच्या बाहेर होता, आमचे पाहुणे सुद्धा भेटले जाता आता वाटेत. आणि दिव्या आता इल्लेला असा, दिव्या जेवण बनवत होता. तर दिव्यासाठी वस्तू आणली होती, थंयसर ठेवलेली असा वरती.
काय काय का
<laughs> आता घे तर येतात. आणि मॅच हा इंडिया पाकिस्तान,
काय या?
ते रील बघूक नाही, ते फुगे नवीन असे इले ते इंस्टाग्रामवर.
घट्ट आले, घट्ट आले.
हा तेच फुटणार नाही ते, एकामेका चिकटवतात ते.
हो, पण त्या खोलूचा कसा?
म्हणजे पन्नास रुपयाक तीन गावले, तीन चार दिले आणि ना.
खोलायचा कसा
खोलायचा कसा?
ह्या पुरा
खोलूच नाही का, फोडू काय ना काहीतरी टोपून
तिखट. हा बाई, मी आता काय करू शकत नाही, मला आता वाईट आली.
काय ते घेऊन ये. दिव्याक मंडे घेऊन देवचो तो टेडी बेअर, पण दुकान काय आमका मिळाक तयार नाही, त्याच्यामुळे आम्ही येता येता आमका वस्तू दिसली ती घेऊन इलो.
भाऊ पण तसं लागता.
चव गेली तोंडाची. <laughs> सर्दीन म्हणजे हैराण जाऊ झाला, अचानक भयानक सर्दी. फुटला हा आता लायची फुटला.
नाही रे.
कैची घे, नाही तर कैचीन कट करू काय. हे कोण खंय कैचीन कट कर सायडीतून
हाय बाईला
हिला असं असं गुटाळू काय.
कसा हा, पुढे
जास्त काढ, हा जास्त काढ काढ. नाही कैचीनच फोडू, खूप येऊ काय. हा गुटाळ गुटाळ असं असं जास्त येऊ काय, इतक्याशात फुगायचा नाही. लिक्विड म्हणजे काय आहे कोणा माहिती असलं तर नक्की कमेंट करून सांगा. अजून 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 बस ना थंय उभ्या कशा अजून जास्त काढू काय. त्यांनी म्हणजे ट्युटोरियल दाखवलेले पण त्यांका आता पटपट येता.
बस झाला ना, बस झाला ना.
हा होय
बघा तोंडात पाटी जाय,
नाही
पाठी ओढशी ना तूर.
तोंडात घेऊ नको.
बघ फुकान
फुगा गो
फुका गोया.
थांबा
हा असे आणि मग असं चपलेलं पुन्हा जरासं. हा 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 आता
आवाज जाता खो.
येतली जोरात फुका गोया. हा फुगय फुगय फुटतलो ते कमी या इतकोच इतकोच हातात घे, काढ त्याच्यात ना, फुटाचो नाही.
थांब थांब.
मोठं जाऊ नाही.
अरे तो तो पकड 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 पकड.
<laughs>
फॅन मुळे राहत नाही तो.
फुटाचो नाही तो. मंडळी हे बघा, हे अशा प्रकारचा फुगा आहे,
अजून पण मोठा येतलो.
पण जास्त ह्या घेऊ होई.
हो
हे खंय पण चिकटान वगैरे राहते का काय म्हणा नाही. हे बघा ह्या घेऊन इलो जत्रेत ना. आणि बाकी खाजा हो <laughs> अरे ना का वेगळा लिक्विड हा कसला तरी की
हम्म.
ते बघलं रील इंस्टाग्रामवर
हो पण ते एवढा कठीण असं वाटत ना.
बघून सोपे वाटता, पुन्हा असं चपुकच आहे असं जास्त लायच तर त्याच्यात कमी हा खूप, दोन वेळात बनता.
हो हो.
म्हणजे ट्यूब मोठी दिसता पण आतमध्ये जास्त वेळ बनणार नाही, दोनच या बनतात. चिपकून ठेवते फुगता.
थांब.
हा हा इतक्या चालता. टेडी बेअरचा दुकानच खंय दिसाक नाही.
माका वाटलं गावचो असतलो.
शा
म्हणून काल जाऊ गं आता. काल भेटणार होती.
रात्री
हो. आता एका जाऊया ना अखेरीक.
रताक
हा तिकडे असतो.
फुक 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 ह्याचो येतो ना मोठो,
हा आता
ते खूप मागे लावलंस. फुक फुक वरती पटपट झापकन उडू गया.
थांब तरी बाहेर येऊ दे ना अजून.
हा हे बघा ट्यूब संपली दोन ह्याच्यातच.
हे.
बघ येता का मोठो. हा फुक फुक पटपट फुटतो ना आता. हातात घे हातात घे हातात घे काढ. ओ भाई साहब
हा बघ.
आता ह्यो त्याका शिकतो बघ, माणूस बनवू शकतो म्हणजे असं आम्ही. <laughs> बघलाई
अजून एक काढलं बदका बदल झाला याचा.
एका घे चिकटायला त्याचं टेडी बेअर कर दोन आणि गोळे लाय.
होय
ती पुरी ट्यूब सरतली.
बदक जाताला
हो दी ट्यूब दे ती. शिरक दाखव आता नको चिकटताला तेका.
हम्म ये बघ बरं.
बरा येता.
येताला थांब.
थोडी हा.
बारीक बारीक गोष्टीतली मजा. काय असत काय वाटता?
काय माहिती बघ, याच्यासारखं वाटतं येतं ते का फेवी बॉन्ड सारखं.
हा, आता ते म्हणा झाले तोंडात घेऊ नको उलटा.
त्याच
नाही.
पुरे.
झाला, शेवटचा संपला.
पुरे जास्त वेळ तर फुटता मग. फुटलो का बाद आता चिकटे.
खाली खाली चिकट तसं ना.
आहे या बघ.
काही इथनं एक साईड न लावलं काय झालं?
या बघ, हात लावून बघ.
हम्म, पिशी लागता मग ही.
पिशी सारखे लागतं ना, फुटणार ना.
बिया पाटी तोंडात येतात, वास बेकार येतात.
नाही नाही.
ठेवून बघा चिकटवून राहू त्याला कसा काय वेगळं.
काल भिंती नको चिकटू.
बघा चिकट वारान उडान वारान उडान जातात आता, बाकी काय नाही.
शिरोल का टाकतलो पहा तो.
म्हणजे याचं नाव माहिती असला तर नक्की कमेंट करून सांगा का काय म्हणतात. आणि आम्हीच ना खूप बारकी बारकी पोरगी घे होती नाही.
नाही, खूप लोकांनी घेतले म्हणून आम्ही घेतलो, नाही तर आम्ही घेऊ.
हा हा.
कान झाले दोन. अरे पांड मंडई पांडा झालो हो.
एक लहान एक लहान एक मोठा झालो.
हे बघा पांडा, पांडाच झालो हे बघ.
मस्त वाटत ना.
धर. <laughs> पांडा हुआ उसका. टाइमपासाक बरा फुटाचा ना, उडायलाच तरी काय ना.
हा.
गेल्या वर्षी ह्या बघलेलो आई ते तोंडात ना माहिती धूर काढीत ती पाना काय ती इल्ले ते काय ते फायर पान धूर येत राहता खाला काय ना.
हम्म.
तो पांडा झालो याचो तयार
सोनू.
पांडा. हो बघ फुटणार ना हे बघ.
बघ फुटला हवा आता हे बघ. गम सारखे.
ठेवून दे. दोन ट्यूब रवले, एक ट्यूब संपली. चल हो झालो टेडी बेअर तुझो. हो आपल्या
हे बघा. जातात तो. पण ते दाखवत रील मध्ये ना तर वेगळं वाटतं बघ. झाला केलंस त्याचं टेडी बेअरच करून टाकलंस.
फुटलो. धर. याची हवा जाता, याची जाता हवा.
गेलो तो बात. नाटाची कुठा मोडून जा आली.
चला आता त्याचा उद्घाटन केलं.
हो. कसं बा बघ.
आता वेळा चिकटणार ना मग मारी जबरदस्त.
नाही.